स्वागत आहे रंजना किचनमध्ये. पहा, मी आज एक कच्च्या टमाटरपासून रेसिपी आणलेली आहे आणि खूपच सुंदर होणारी रेसिपी आहे आणि छानच होते ही. पहा मग आपण आता कशी करायची आहे आणि तुम्हाला दाखवते मी किती कच्चा आहे तो टमाटर. पूर्ण कच्चा टमाटर आहे, एकदम हिरवा गार टमाटर आहे, पाहू शकता तुम्ही, थोडासुद्धा पिकलेला नाही आहे. अशा टमाटरचं आपल्याला रेसिपी बनवायची आहे. पॅनमध्ये पाणी घालून घेतलेलं आहे मी, गॅस पेटवलेला आहे, त्याच्यामध्ये मी टमाटर घालून घेतलेले आहेत पहा. आणि टमाटर घातल्यानंतर उकळी आल्यानंतर आपल्याला छान असं मीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. पहा, मीठ घातल्याने टमाटर चांगला शिजलाही जाईल आणि त्याची स्किन निघायला आपल्याला मदत होईल. पहा, असा विटामिन सीनी भरलेला टमाटर हिरवा आपल्याला त्याची रेसिपी बनवायची आहे. खूप सुंदर पण होणार, खमंग पण होणार, दिसायला पणही छानच दिसणार. आता झाकून ठेवू आपण आणि छान शिजवून घेऊ. पहा, आपले टमाटर आता शिजलेले आहेत, छान कलरही त्याचा बदललेला आहे. याचा अर्थ टमाटर आपले शिजलेले आहेत. आता आपण काढून घेऊ आणि त्याच्यासाठी काय लागतं ते सांगते. मका घेतलेली आहे सोलून, वाटाणे सोलून घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतलेली आहे आणि शेंगदाणे घेतलेले आहे. पहा, एवढं सगळं घेतलेलं आहे. आता वाटाणे आणि कॉर्न आपल्याला छान असं क्रश करून घ्यायचे आहेत, बारीक वाटायचे नाही, फक्त क्रश करायचे आहे. आणि आता आपली टमॅटो शिजलेले आहे, ते मध्ये कट करून घेतलेले आहे उभे आणि त्याचे आता स्किन काढून घ्यायचे आहे. पहा, स्किनही काढायचे, छान रीते स्किन निघते आपली, काही वेळ लागणार नाही. पहा, मस्त स्किन निघते त्याची आणि स्किन काढल्यामुळे ते रेसिपी छान आपल्याला होईल. आणि त्याच्या आतमधल्या बियासुद्धा काढून घ्यायच्या आपल्या. बिया खूप आंबट असतात, त्याच्यामुळे आपण टॅमॅटो उकडून घेतल्याने आंबटपणा थोडा कमी होतो आणि छान ती रेसिपीला चव येते आणि सुंदरच होते. पहा, अशा सगळ्या मी बिया काढून घेणार आहे आणि त्याची सालही काढून घेणार आहे आणि स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचा आहे तो. पहा, छान अशी वाटी तयार झालेली आहे त्याची आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला सारण भरायचं आहे, ते आपल्याला आता करून घ्यायचं आहे. पहा कसं करायचं ते. आता पॅन ठेवलेला आहे मी आणि त्याच्या आतमध्ये आता तेल घालून घेणार आहे. पहा, तेल घातल्यानंतर आपल्याला छान असं गरम झाल्यावरती तेल एक फोडणीचा पदार्थ घालायचा आहे. पहा गरम होते तेल. आता मोहरी घालून घेतलेली आहे, जिरंही घालून घेतलेलं आहे. पहा खमंग आपल्याला करायचं आहे. बडीशेप घातलेली आहे. बडीशेपने स्वाद तर औरच येतो त्याचा, त्या स्वादमध्ये मसाल्याच्या. आणि तीळही घातलेले. पहा तीळ खमंग असे तडतडायला लागले. आपण वाटाणे घालून घेतलेले क्रश केलेले आणि आता मकाई घालून घ्यायचा आहे क्रश केलेला आणि असं छान परतवायचं आहे त्याला. त्याचा थोडा कच्चापणा गेला पाहिजे, कारण हिरवे वाटाणे आहेत आणि मकाही काही शिजायला वेळ लागत नाही. आणि हिरवे वाटाणे आणि मका आपण असंही थोडंसं कमी शिजलं तरी पण ते छानच लागतात. म्हणून आपल्याला असे थोडंसं परतून घ्यायचं आहे आणि नंतर पुढच्या रेसिपीला लागायचं आहे. पहा ते असं छान परतस झाल्यानंतर त्याच्यात घालून घ्यायचं आहे आपल्याला. मी हे चणे घेतलेले आहेत ते सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे. पहा मी वाटून घेतले चणे आणि ते आपल्याला त्याच्यात घालायचे आहेत. चणे मतलब बेसन घालायचं नाही आहे म्हणून मी अख्खे चणे घेतलेत. आणि हे शेंगदाण्याचा कुटही केला आहे तो सुद्धा घालून घ्यायचा आहे असा आपल्याला त्याच्यामध्ये. आणि अख्खे चणे होते ते मी घातले होते आणि पावडर केली ती घातलेली आहे. त्याचा चव इतकी छान येते ना अख्ख्या चण्याची, भाजलेल्या चण्याची खूप छान चव येते. आता लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि हळद घालायची आहे, गरम मसाला घालायचा आहे. पहा आपण सगळं असा मसाले घालून घेतलेले आहेत छान. आणि आता ही हिरवा मसाला घालायचा आहे, अद्रक लसूण पेस्ट आहे ही आणि कोथिंबीर आणि एक मिरची घातलेली आहे ती अशी आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे. त्याचाही त्याच्यात छान सुगंध येतो आणि खमंग स्वाद लागतो. पहा छान असं परतून झालेलं आहे सगळं आपलं. आणि आता त्याच्यात थोडी साखर घातलेली आहे मी. साखर याच्यासाठी घालायचं आहे, आंबटपणा असतो आपल्या याला टॅमॅटोला, कच्च्या टॅमॅटोला, त्याच्यामुळे साखर घातली ना का त्याची आंबट आणि थोडीशी गोड चव खूप छान येते. आता मीठ घालून घेतले मी स्वादनुसार, एवढं असं घातलेलं आहे. पहा मस्तच होणार आहे आपली रेसिपी छानच. आता सगळं मिक्स झालेलं आहे मसाला. आणि टोमॅटो, हिरवा टोमॅटो तर खूपच आपल्या शरीरासाठी उपयोगी असतो, कारण त्याच्यात विटामिन सी, ए असं असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीराला खूप चांगला असतो. आणि ब्लड प्रेशर लोकांसाठी पण तो छान उपयोगी पडतो. म्हणून आपल्याला टोमॅटोचं आता छान असा हा मी मसाला काढून घेतलेला आहे, थंड झालेला आहे, खरपूस भाजून झालेला आहे. आता हे पहा, टमॅटोचं आतले सगळा गर काढून घेतलेला आहे आणि छान मसाला बसतो त्याच्यामध्ये. पहा, खूप सारा बसलेला आहे मसाला. आणि असे आपण सगळा मसाला सगळ्या टमॅटोमध्ये कापून घेतलेल्या त्या वाट्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. पहा, छान बसतोय मसाला आणि भरपूर बसतोय त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे त्या टोमॅटोला एवढी चव येते ना, खूप सुंदर चव येते. पहा, आता सगळे आपण भरून घ्यायचे आहे छानपैकी आणि मग पुढची कृती बघू करून. सगळे भरून भरल्यानंतर व्यवस्थित दाबून दाबून भरायचे आहेत आपल्याला. पहा, मस्त भरून झालेले आहेत ते, छान दिसत आहेत. पहा, खमंग वाटत आहेत आपल्याला. तुम्हाला असं करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूपच छान रेसिपी होणार आहे. आता पहा, मी पॅन ठेवणार आहे परत आणि त्याच्यात मी तेल घालून घेणार आहे. पहा, तेल याच्यासाठी घालायचे, आपल्यात परत टॅमॅटो मिश्रण घालून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये, ते आपल्याला छान खरपूस असं तेलामध्ये घोळून घ्यायचं आहे छान असा. पहा, मी ठेवून घेते आणि तेलामध्ये फ्राय करायचे आहेत त्या. फ्राय म्हटलं शालो फ्राय नाही, आपण थोडंसं तेल घातलेलं आहे तसं फ्राय करायचं आहे. पहा, आणि सगळे असे ठेवून घ्यायचे, म्हणजे तेलाचे आणि मसाल्याचं छान असं शिजलं जाईल ते तेलामध्ये ते मसाला आणि खमंग आपला टॅमॅटो तयार होईल तो. पहा, आता सगळे मी ठेवून घेतलेले आहे आणि छान आपल्याला त्याला होऊन द्यायचे, तेलामध्ये खरपूस भाजून घ्यायचे. पहा, असं ठेवून घेतल्यानंतर वरून आपल्याला घालायचं आहे. एक अजून ट्रिक आहे, खूप छान होतं त्याने तो पदार्थ. रवा घेतलेला आहे पहा, बारीक रवा आहे तो, असा भुरभुरायचा त्याच्यावरती, म्हणजे काय होतं आपल्या टमाटरला चांगला असा क्रंचीपणा येतो. आता हे टमॅटोवरून तर भुरभुरलं आहे मी रवा, आता छान असं झाकण ठेवायचं आहे म्हणजे आपला रवा शिजला जाईल तो. पहा, आता थोडा शिजलाय, आपण पलटी करून घेऊ आणि परतही तेलात छान खमंग खरपूस करून घेऊ.
पलटी केल्यानंतर हे असं सगळे पलटी करायचे. पहा तुम्ही पाहू शकता खालून किती खरपूसपणा आलेला आहे त्याला, म्हणजे आपला मसाला छान खरपूस तेलामध्ये झालेला आहे. आता सगळे पलटी करून घेते मी. पहा झालेले आहे पलटी आता सगळे. आणि परत आपल्याला ठेवायचं आहे पलटी केलेली बाजू खरपूस करण्यासाठी. पहा आता मी परत थोडंसं त्याच्यावरती आपल्याला रवा भुरभुरायचा आहे वरूनसुद्धा, म्हणजे आपल्या मसाल्याला सुद्धा वरती क्रंचीपणा येईल. पहा असं दोन्ही बाजूला आपण रवा लावून घेतला. आपल्याला जास्त रवा लावायचा नाही आहे, थोडंसंच फक्त असा भुरभुरायचा आहे. त्याच्यामुळे छान आपल्या रेसिपीला स्वाद तर येतोच, पण क्रंचीपणाही खूप येतो. आता वरून आपण घातल्यामुळे परत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि वाफ घेऊन घेतली आणि छान ते खरपूस रवा वरूनही शिजला गेलेला आहे. आता परत थोडंसं आपल्याला पलटी करायचं आहे, म्हणजे दोन्ही बाजूने आपलं व्यवस्थित त्याला क्रंचीपणा येईल. पहा किती खमंग झालेला दिसतोय. छानच होणार आहे व्हिडिओ, संपूर्ण पहा तुम्ही. छान झालेला आहे. आपली रेसिपी आता होतच आलेली आहे. आता आपण थोडंसं परत परतवून घेऊ, त्याच्यामध्ये तेलामध्ये छान असं खमंग करून घेऊ रव्याला त्या, आणि आपण वाढून घ्यायला सुरुवात करू. किती छान असं होणार आहे आणि खायला तर पहा किती सुंदर दिसतंय ते. टेस्टी तर एक नंबर लागणार आहे. तुम्ही असं करून पहा. आणि आता वाढून घेऊ आपण. आणि मला तुम्हाला ही रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगासुद्धा तुम्हाला ही रेसिपी कशी आवडली कच्च्या टॅमॅटोची. पहा सुंदर झालेली आहे, दिसायला तर खूपच सुंदर दिसते आहे. असे पाहुणे आल्यानंतर तुम्ही ही रेसिपी केल्यावरती वाह असे पाहुणे म्हणतील. आपण आता कापून बघू. पहा मस्त शिजलेलं आहे, त्याच्यामुळे कापायला काही वेळ जात नाही, पटकन कापलं जातंय ते. पाहू शकता किती सुंदर झालेले असे कचोरीसारखे दिसतात ते आणि खायलाही कचोरीसारखेच लागतात. पहा तुम्ही असे करून आणि मला कळवा कसे झाले कच्चे टमाट्याची रेसिपी. पहा मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.